टाळी वाजवा, टाळी वाजवा.
विठ्ठला.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
संत भगवान
बाबा की जय.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
सद्गुरु गुरु बाबा महाराज सद्गुरु चंद्रशेखर बाबा
की जय. महाराज की जय.
विठाला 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 विठाला.
दिनानी दुर्बळासे, दिनानी दुर्बळासे सुकरासे हरिकथा. थोडा रिटर्न येऊ देऊ नको, ट्रबल गेन देऊन कडक कर. दिनानी दुर्बळासे सुखरासे हरिकथा, तारू भवसागरीचे, तारू भवसागरीचे उंच नीच अधिकारी. चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. तारू भवसागरीचे उंच नीच अधिकारी. तुका म्हणे आवडी धरी, तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणवणे. तारू भवसागरीचे उंच नीच अधिकारी. विठ्ठल.
विठ्ठला
महिला मंडळ पुढं पुढं सरा, थोडं पाठीमागं जागा राहिली नाही, पण पुढं पुढे या थोडं. हे साऊंडच्या पाठीमागले पुरुष मंडळ उठून पुढे या तुम्ही. या पुढे, इकडून या, साऊंडच्या पुढे या.